बातमी रत्नागिरीतून आहे. रत्नागिरीत मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. संगमेश्वर तालुक्यातील परचुरी पुलाला बावन नदीचं पाणी लागलेलं आहे. शेती तसंच बागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. खेडमधील जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. जगबुडी नदीची धोका पातळी ही 7 मीटर आणि सध्याची पाणी पातळी 7.20 मीटर इतकी आहे. त्यामुळे संगमेश्वरमधील शास्त्री नदीनं सुद्धा इशारा पातळी ओलांडलेली आहे. राजापूरमधील कोदवली नदीनं सुद्धा इशारा पातळी ओलांडली आहे. प्रशासनाकडून त्यामुळे नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यासाठी आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि बावन नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ होताना दिसते. त्यामुळे रात्री आवश्यक ती उपाययोजना करण्याचं प्रशासनानं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं पावलं उचलण्यात येत आहेत. राकेश गुडेकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. राकेश, आज रेड अलर्ट आहे. बहुतांश नद्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या त्यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. प्रशासनाची काय तयारी आहे?
विनोद सर, आज सकाळपासूनच संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर सर्वच नद्या ह्या दुथड्या भरून वाहत आहेत आणि विशेष करून खेडमधील जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडलेली आहे. सकाळपासूनच धोका पातळी ओलांडलेली आहे आणि त्याचप्रमाणे इतर नद्या ज्या आहेत त्या देखील दुथड्या भरून वाहत असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण सध्या आहोत ते चिपळूणमधल्या वाशिष्ठी नदी परिसरामध्ये आहोत आणि ही वाशिष्ठी नदी देखील दुथडी भरून वाहताना पाहायला मिळते. याचप्रमाणे राजापूरमधील जी कोदवली नदी आहे त्या कोदवली नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये असलेली पाहायला मिळते. बाव नदी असेल, बाव नदी देखील पात्राबाहेरून वाहते. त्याचप्रमाणे गड नदी आहे, ती गड नदीला देखील पूर आल्यामुळे या पुराचं पाणी येते संगमेश्वर बाजारपेठेमध्ये संगमेश्वरमधील माखजन बाजारपेठेमध्ये शिरलेलं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील जवळपास 4 ते 5 फूट पाणी जवळपास 10 ते 12 दुकानांमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाहायला गेलं तर या मुसळधार पावसाचा फटका संगमेश्वर तालुक्याला मोठ्या प्रमाणात बसला आहे. कारण महावितरणचे ज्या तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या पावसामुळे इथल्या जवळपास 100हून अधिक गावं जी आहेत ती अंधारात आहेत. काल रात्रीपासून इथला वीज पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे. शर्थीचे प्रयत्न महावितरणकडून सुरू आहेत. त्याचप्रमाणे आज आंबा घाटात देखील दरड कोसळलेली होती. जवळपास 3 तास या दरडीमुळे वाहतूक जी आहे ती इथली ठप्प होती. कारण आंबा घाट हा पश्चिम महाराष्ट्र आणि रत्नागिरी म्हणजे कोकणला जोडणारा एक महत्वाचा घाट आहे. पण 3 तास वाहतूक ठप्प असल्याने इथे देखील पूर्णतः खोळंबा झालेला पाहायला मिळाला. जगबुडी नदीने सकाळपासूनच धोका पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे जगबुडी नदीचे पाणी जे आहे, पुराचं पाणी ते मटण आणि मच्छी मार्केट परिसरात घुसलेलं होतं. तिथला काही रस्ता देखील बंद झालेला होता. पण एकूणच सध्या जर आपण पाहायला गेलं तर मुसळधार पाऊस आज देखील संपूर्ण जिल्ह्यात बरसतोय. गेल्या 24 तासामध्ये संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळपास 130 मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. संगमेश्वर असेल, खेड असेल, दापोली असेल या 3 तालुक्यांमध्ये गेल्या 24 तासामध्ये सर्वाधिक 150 मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे आणि उद्या देखील पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे ही अशीच परिस्थिती उद्या देखील राहील. त्यामुळे नागरिकांनी सुरक्षितता, सावधानता बाळगावी असं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे गरज असेल तरच बाहेर पडा असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. विनोद सर.
अगदी राकेश, सगळ्या नद्या जवळपास इशारा पातळीवरून वाहत आहेत. त्याचबरोबर जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि नागरिकांनाही सावधगिरीचा इशारा दिला आहे. आजची रात्र महत्त्वाची असणार आहे. धन्यवाद राकेश दिलेल्या अपडेट्सबद्दल.